सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
शहरातील आजचा ऐतिहासिक विजय हा थेट बुलढाणेकरांना अर्पण करत शिवसेनेने राजकीय रणांगणात जोरदार मुसंडी मारली आहे. तब्बल 4780 मतांच्या फरकाने शिवसेनेचा दणदणीत विजय झाला असून 22+2 अशा एकूण 24 जागा बहुमताने शिवसेनेच्या पदरात पडल्या आहेत. हा केवळ विजय नाही, तर विरोधकांसाठी एक जोरदार राजकीय चपराक आहे. या निकालावर आमदार संजय गायकवाड यांनी अत्यंत आक्रमक प्रतिक्रिया दिली आहे. हा विजय अद्भुत, ऐतिहासिक आणि बुलढाण्याच्या राजकारणाची दिशा बदलणारा आहे. जनतेने शिवसेनेवर विश्वास टाकत काँग्रेससह विरोधकांना स्पेशल नाकारले आहे, असे ते म्हणाले. काँग्रेसचा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष बुलढाण्याचा असूनही त्याच्या जिल्ह्यात काहीच प्रभाव पडला नाही. काँग्रेसला फक्त दोनच जागांवर समाधान मानावे लागले, ही वास्तुस्थिती आहे. महाराष्ट्रभर ढिंगा मारणाऱ्या प्रदेशाध्यक्षाच्या बुलढाण्यात पूर्णपणे फज्जा उडाला आहे. आता नैतिक जबाबदारी स्वीकारून त्याचा तात्काळ राजीनामा घेतला पाहिजे, असा घणाघात आमदार गायकवाड यांनी केला. ते पुढे म्हणाले, हर्षवर्धन सपकाळ जिल्ह्याच्या पदावर राहण्याच्याही लायकीचा नाही. त्याला प्रदेशाध्यक्ष पदावरून हटवलेच पाहिजे. बुलढाण्यातील हा निकाल म्हणजे शिवसेनेच्या ताकदीचा आणि जनतेच्या रोषाचा स्पष्ट संदेश आहे.
शहरामधला हातचा आमचा विजय आम्ही ज्याला सत्सेक वेद बोबदीने मतदान करणारा बुलढाणेकरांना आम्ही हा अर्पण करत आहोत. आमच्या विकासावर जनतेने विश्वास ठेवला. ती ट्रिपल इंजिनचं सरकार आहे, विकास शहरामध्ये होईल ही खात्री त्यांनी बाळगली आणि 4880 मतांनी मोठा 780 मतांनी आमचा विजय या ठिकाणी झालेला आहे. आणि अभूतपूर्व अशी 22 जागांची आघाडी आणि दोन जे अपक्ष आहेत ते पण आमच्याच पक्षाचे आहेत, त्याच्यामुळे 24 जागा या शिवसेनेच्या पदरात टाकलेल्या आहेत. एवढं मोठं अभूतपूर्व यश आजपर्यंत बुलढाण्याच्या इतिहासात नगरपालिकेला कधी मिळालं नाही, एवढं अभूतपूर्व यश आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि त्याच्यामुळे काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष ज्याच्या इथं दोनच्या वर जागा येऊ शकल्या नाही, इतक्या फरकाने अध्यक्ष पडला, तो एवढा महाराष्ट्रामध्ये ढिंगा मारतो, त्यांनी आता राजीनामा दिला पाहिजे, त्यांनी पक्षाचं पद सोडलं पाहिजे. तो गाव जिल्ह्याच्या पदावर राहायच्या लायकीचा नाही, तर तो प्रदेशावर काय काम करणार आहे? त्यांनी पद सोडलं पाहिजे. आणि जो उपऱ्याचा उमेदवार मला पाडायला उभा होता, त्या भारतीय जनता पक्षाने त्याला तिकीट दिला. भारतीय जनता पक्षाला माझं आव्हान आहे, अजूनही आपण चांगल्या पक्षाच्या लोकांच्या हाती धुरा द्या आणि या उपऱ्याच्या कमरत लात काढून याला बाजूला करा, तेव्हा कुठे आपला भाजप सेना युती चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करेल. तुर्तास बुलढाणेकरांनी जो विजय मिळवून दिला त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
आज पाहिलेच पाहिजे असे प्रदर्शन आणि विक्री आपल्या शहरात. डोळ्यातून पाणी न येता कांदा चिरता येणारा पुश चॉपर, ओला नारळ पटकन खवण्यासाठी नारळ खवणी, आपले किचन स्वच्छ करण्यासाठी मॅजिक स्पंज आणि मॅजिक टॉवेल, मक्याच्या कणसाचे दाणे क्षणात सोलणारा कॉर्न पीलर, कांदा, टोमॅटो तसेच सर्व फळभाज्यांचे तुकडे करणारा आणि फिंगर चिप्स बनवणारा भाजी कटर, क्षणात लसूण सोलण्यासाठी लसूण सोलणी, मिरची, भेंडी तसेच सर्व शेंग भाज्या कापण्यासाठी व्हेज कटर, उंचावरील धूळ, जाळ्या आणि सिलिंग फॅन साफ करण्यासाठी फोल्डिंग जाला ब्रश, वाढलेले वजन आणि ढेरी घरीच कमी करण्यासाठी ट्विस्टर, संपूर्ण बॉडीला मसाज करण्यासाठी 3D आणि 4D massager, चाकू सुरी विळीला घरीच धार लावण्यासाठी नाईफ शार्पनर, आलं लसूण मिरची तसेच ड्रायफ्रूट बारीक करण्यासाठी मल्टी क्रशर, पापड वांगी तसेच सर्व पदार्थ घरच्या गॅसवर चुलीप्रमाणे भाजता येणारा मिनी गॅस तंदूर, पाठ मान कंबरदुखीवरती उपयुक्त मॅग्नेटिक स्पाइन रोलर, डब्यातील तेल न सांडता काढता येणारा ऑइल पंप, गॅस वाया जाऊ न देता पटकन गॅस पेटवणारा डॉल्फिन लायटर, संपूर्ण शरीराला शेक घेण्यासाठी हॉट बॅग, वृद्ध आणि पेशंटसाठी सहज वापरता येणारा फोल्डिंग कमोड, मोबाईल आणि टीव्हीचे वेड कमी करून अभ्यासाची गोडी वाढवणारी विज्ञान खेळणी, तसेच घर संसारात लागणाऱ्या असंख्य वस्तू एकाच ठिकाणी. इथं आल्यावर समजते की आपल्या घरात काय कमी आहे. या प्रदर्शनास एक वेळ अवश्य भेट द्या.
रेणुका मंगल कार्यालय, गर्दे सभागृहाजवळ, बुलढाणा. प्रदर्शन 22 डिसेंबरपर्यंतच.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.